तर आता मी सी एस टीला आलेलो आहे आणि मस्तपैकी इथं आपले प्रवीणनी ट्रिपर घेतलेले आहे आणि मी ट्रॅक घेतलेले आहे. बघू शकता आम्हाला इथं शिलाई मशीन भेटलेले बारकी. जर कोणाला पाहिजे असेल तर या अंकल जवळ, यहाँ पे आपले अंकल का शॉप है. अंकल कैसा प्राइस है इधर?
सब अलग अलग प्राइस है.
अलग अलग प्राइस का ना, मतलब ऐसा डिस्काउंट मिलेगा ना?
डिस्काउंट
हाँ मिलेगा. आज जाओ. आपले भाऊ लोक इथे बसलेले आहेत. भाई तुम्ही कुठून आलेले आहेत? भिवंडीवरून आलेले आहेत. गाईज कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज आम्ही चाललो मुंबईला. आता मी पहिले जाणार आहे ठाण्याला, कारण की आपल्या प्र प्रवीणचं काम पण आहे, आपलं प्रवीण पण आहे सोबत. पहिल्या प्रवीणचं काम आहे ठाण्याला, पी एफचं काम आहे याचा. तो काम करून आम्ही म मुंबईला जाऊ. त्याला पण कपडे घ्यायचे आहेत आणि मी पण जरा वगैरे कपडे वगैरे बघतो. आणि केस पण जाम वाढलेले आहेत, जाम वाढलेले केस. तर वेळच भेटत नाही आणि आपला ब्लॉग पण आणि ब्लॉग पण बनवायला मला वेळ भेटत नाही, कारण की आता मी जॉबला पण लागलेलो आहे. तर कसं तरी ॲडजस्ट करतो आणि ब्लॉग बनवतो. तर चला काय आता इथून जाऊ मानसरोवरला, मानसरोवरवरून ठाण्याची ट्रेन पकडून डायरेक्ट ठाण्याला. चला आता भेटू मानसरोवरला. तर आम्ही आता स्टेशनवर आलेलो आहेत आणि तिकीट वगैरे काढलेलं मस्तपैकी. आता प्र प्रवीणचं काम आहे ठाण्याला, पी एफचा. जरा पैसा आला आता, आता आई ऐकणार नाही तर. जरा जाऊ आता ठाण्याला जाऊ, ठाण्यावरून डायरेक्ट मुंबईला जाऊ. चला तर गाईज आता आमचा ठाण्यावरून निघलो आम्ही आणि मी ठाण्यावर काय जास्त शूट पण नाही केला, कारण की इतका वाईट आलता ना, म्हणजे मला शूट पण नव्हती ब्लॉग बनवायची. म्हणजे मी फर्स्ट टाइम गेलतो, कारण की प्रवीणचं काम होता पी एफचा. आमचा अवतार बघू शकता असा आहे. आमचा पी एफचं काम होता तिथे. तर प्रवीणचा पी एफचं काम होता ठाण्यामध्ये ऑफिसमध्ये, आणि तो ऑफिस ऑफिस आम्हाला माहिती पण नव्हता. तर आम्ही कसं तरी शोधून गेलो इथे आणि आम्हाला माहिती पण नव्हतं जास्त इथला. मग तिथून आपण कोणत्या स्टॉपवर गेलो ना, स्टेशनवर गेलो आपण, मुलुंड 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 या स्टेशनवर गेलतो आम्ही बसमधून. मग आता त्या तिथून आता आम्ही सी एस टीची ट्रेन पकडली, सी एस टीची. आता जाऊया सी एस टीला आणि शॉपिंग वगैरे करूया मस्तपैकी, कपडे वगैरे बघतो जरा. आणि इतका वैताग आला लय वैताग आला, फुल दमलो. चला आता भेटूया सी एस टीला. तर आता आम्ही सी एस टीला आलेलो आहे आणि मस्तपैकी इथं आपले प्रवीणनी ट्रिपर घेतलेले आहे आणि मी ट्रॅक घेतलेले आहे. आपलं असं नसतं, आपलं कुठे जिथे कपडे भारी दिसले तिथे आपले कपडे घेतो, कपडे घेतो आपण, जिथे कपडे भारी भेटले तर. तर मस्तपैकी कपडे घेतले आणि मस्त कमीमध्ये भेटले कपडे. आणि जर तुम्हाला कपडे घ्यायचे तर आपला अंकल आहे इथं, तुम्हाला कपडे देईल मस्तपैकी.
बारह सौ ही रेट है.
इथं बुट्टा आहे, बुट्ट्याच्या समोरच दुकान आहे हा, तुम्हाला भेटेल कपडे वगैरे.
फक्त हा शॉप आहे. जर तुम्हाला कमीमध्ये कपडे पाहिजे ना, तर आपल्या अंकल के पास आ जाओ, कम में देंगे कपडे. हे आपल्या स्विचच्या शॉप शॉपच्या समोरच आहे. तर थोडेफार कपडे घेतले मस्त आणि एक शर्ट घेतले मी,
भाई दोनशे रुपये, दोनशे रुपये.
टोपी घेतले प्रवीणने आणि ट्रिपर घेतले आणि मी मग ट्रॅक आणि शर्ट घेतला आहे. तर असं इथं आम्ही आलतो, तर बघूया शेतीला जातो, कपडे वगैरे घेतो आणि मार्केट बघू शकतो इथला मार्केट. तर चला आता जातो रे. आता आपण कुठे यायचं? नाही ते एक संध्याकाळचं मार्केट बसतो, म्हणजे सर्व काही स्वस्त वगैरे भेटतं. तर चला बघूया. आपलं असं नाही कुठे पण जाऊन कपडे आपलं आपण पाहिजे दिसले ते कपडे घेतो भाई. बहुतेक इकडचं मार्केटिंग पण बघू शकतो तुम्ही सर्व काय. तर चला आता जाऊया तिथे, त्याचा पट्ट्या वगैरे बघतो आता आम्ही. बघू शकता आम्हाला इथं शिलाई मशीन भेटलेले बारकी. तिथं शिलाई मशीन भेटलेले मस्तपैकी. जर कोणाला पाहिजे असेल तर या इथं तुम्हाला भेटेल. फक्त सहाशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला इथे भेटून जाईल. तुम्हाला दाखवतो. जर कोणाला पाहिजे असेल तर या अंकल जवळ या, फक्त तुम्हाला सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये भेटत जाईल. इथं अंकल के पास मिळतंय. जर तुम्ही जर तुम्ही सी एस टीला आले ना, तर इथं तुम्हाला भेटेल.
प्लेन मस्त पूरा ब्लैक, पूरा ब्लैक.
पूरा ब्लैक लिखा रहेगा कुछ ना.
तर बघू शकता, जर कोणाला ब्लॉगिंग करायचा शौक असेल तर त्यांनी इथे येऊ शकतात. स्टिक वगैरे भेटतो इथं. त्याची प्राइस काय? प्राइस काय इसकी? प्राइस काय? सहाशे रुपयामध्ये तुम्हाला भेटून जाईल जर कोणाला ब्लॉगिंगमध्ये शौक असेल तर. यूट्यूब चॅनल है, ऐसा दिखा रहा है. यहाँ पे आपले अंकल का शॉप है. अंकल, कैसा प्राइस है इधर?
सब अलग अलग प्राइस है,
अलग अलग प्राइस का ना, मतलब ऐसा डिस्काउंट मिलेगा ना? हाँ, मिलेगा.
डिस्काउंट फुल डिस्काउंट है.
आ जाओ इधर सी एस टी वगैरह आए ना इस मार्केट के इधर, मतलब लोकेशन है इधर. ऐसे तुमको ये दिखेगा, इसके साइड में अंकल के शॉप है. अंकल का चेहरा ध्यान में रखो, सब मिलेगा.
एक अपना वो ढुल्लू भाई का भी मार दे जरा, जाना दुकान में जरा जीन्स.
हाँ, और यहाँ पे इधर अपने भाई का शॉप है कपड़े का, वो भी डिस्काउंट देगा. लेकिन इसको पैंट वगैरह मिले चाहिए तो
भाई हमको डिस्काउंट नहीं देगा.
चलो.
ये सेट है भाई.
हाँ, इसका चेहरा ध्यान में रखो, जो आएगा तो इसको डिस्काउंट दे.
अरे देख लेना.
हाँ, देखो भाई इधर,
अरे देखो भाई शर्मा रहा है.
भाई शर्मा रहा है.
इसका चेहरा ध्यान में रखो. देखो, इस शॉप पे जब कभी आएंगे तो तुमको फुल डिस्काउंट में कपड़े अच्छे वगैरह मिलेगा, फुल अच्छे क्वालिटी के कपड़े इधर. चलो अभी जाते हैं. हाँ, चिखलारू का दुकान आहे. तर आता आम्ही आलेलो आहे मुंबईतल्या एकदम फेमस खाऊ गल्लीमध्ये आलेलो आहे. तर तुम्ही आता आम्ही ऑर्डर केले, फ्राईड राईस ऑर्डर केलेली आहे. आमचा अवतार बघू शकता कसा आलं, एकदम बेकार झाला आहे. आणि इथं गोंगट पण जाम आहे. तर आता मस्तपैकी राईस मागवला आहे, आता राईस वगैरे खातो आणि आता आणि त्या घरी जाऊया आता आपण, कारण की वेळ पण खूप झालेला आहे. आपले भाऊ लोक इथे बसलेले आहेत. बाई, तुम्ही कुठून आलेले आहेत? भिवंडीवरून आलेले आहेत. तर आपण ऑर्डर पण दिलेली आहे. तर बघूया तर आता चायनीज खावा आणि घरी जाऊया डायरेक्ट. आणि कपडे वगैरे घेतलेले आहेत. तर चला आता आम्ही आता खाऊ गल्लीमध्ये ऑर्डर वगैरे मस्तपैकी दिलेली आहे. बघू तिथं सीन बघू शकतात.
आपला चायनीज बनत आहे ह्याच्या असं सेंटर चायनीजचा नाव बघू शकतात. म्हणजे ते एकदम भारी चायनीज भेटतं. जर तुम्हाला खायचं असेल ते येऊ शकता इथे, बघू शकता चायनीज वगैरे दिलं आहे. आणि इथं खूप फूड लाईन आहे, इथं बघू शकतात. आता आम्ही पण ऑर्डर दिलेली आहे, आता पटकन खाऊन घेतो आम्ही पण. ऑर्डर पण आलेली आहे, बघू शकता इथं चायनीज मागवले दोन साईडला. आता मी खाऊन बघतो कशी टेस्ट आहे या या गल्लीमधले, म्हणजे फूड गल्ली आहे. जर तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही येऊ शकता इथं, सर्व काही तुम्हाला भेटतं इथं, सर्व काही भेटेल तुम्हाला. आता आता चायनीज खाऊन घेतो कारण भूक पण खूप लागलेली आहे. तर आता बघूया, आता खातो आता. चला चला काही आपल्या प्रवीणला हा शर्ट आवडला म्हणून आपल्या प्रवीण शर्ट घेतलाय. तर तुम्हाला पण कपडे असे तर बघता दोनशे पन्नासमध्ये कुठला पण
माल अंगार है, दूसरे का माल भंगार है.
बराबर है. तो दो सौ पचास में कुछ भी मिल सकता है इधर अपने भाई के शॉप के इधर.
रुकणार नाही उसके मुंह पे कोई थुकणार नाही.
जर कोणाला शूज घेता घ्यायचे असेल तर ते इथे येऊ शकतात. हे कुठे आलं धाम? तर आपल्या प्रवीणने पण शूज घेतलेले आहेत. आता मी पण जरा हे बघतो, अरे आता मी पण गॉगल वगैरे घेतलेले आहे. सर्व काही तुम्हाला इथे भेटेल. तो आपले भाई का शॉप है इधर,
हाँ भाई, इधर सब अपना है.
अपना शॉप है, जो भी चाहिए इधर भाई के पास ही आने का, भाई के पास ही आने का. और इधर शूज है, बस सब सस्ता फुल डिस्काउंट में मिलता है, सब अच्छा माल
अच्छा माल
अपने मुंबई में.
ये लो ये लो ये लो, मार देंगे वो क्या क्या बोला बोला भाई.
ते आपल्या प्रवीणने शूज घेतले, बघू शकतात.
ब्रो
शूज घे प्रवीण, किती रुपये?
फक्त अडीचशे रुपये.
बस आठ सौ में हमारे भाई के इधर मिलता है. जो जो तुमको चाहिए तो मुंबई के पास आ जाना, भाई मिलेगा. तर आता मी आलो मानसरोवरला, आता इथून चाललो आता मी घरी. अरे काला काय येते? हा आला आला आला.
बॅग बघा आमची.
तर बॅग बघा, अख्खे फुल भरलेले आहे. माझा आवाज बघतो तुम्ही, आता झोपलेलो मस्त ट्रेनमध्ये. तर आज लय वाईट वाटलं गाईज. ठाण्यामध्ये गेलतो, पी आपल्या प्रवीणचं काम होतं पी एफचा, तरी काही नाही आलं, दाखवतो बघ. हा तो काम होता तो पण झाला. आता त्याच्यानंतर मी मुंबईला गेलो सी एस टीला, जरा कपडे वगैरे घेतले. आता मी घरी चाललो. तर आता फुल वाईट टाकलो गाईज. आणि थोडंफार जरा फिरलो आम्ही. मी जास्त काही दाखवलं नाही, पण मी तेवढं जेवढं माझे जेवढं होलं ज जेव
क्या क्या कहना कहना क्या चाह रहे हैं भाई आप?
जेवढा जमतो.
हा जेवढं माझे जमलं तेवढं तुम्हाला दाखवलं मी. तर आता मी चाललो घरी. तर I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉग आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा.
अगर तुम लोगों को ये वीडियो पसंद आई तो यार लाइक मारो। एम करते हैं एक लाख बीस हजार लाइक्स के लिए। मैं देख रहा हूं आजकल तुम लोगों की हवा बदल गई है, ये गलत हो रहा है ना, लाइक मारो। और तुम में से जितने भी लोग मेरा खूबसूरत चेहरा पहली बार देख रहे हैं, सब्सक्राइब करो यार। वो जो लाल वाला बटन है उसे दूध पिलाओ या फिर गाढ़ी लस्सी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं यार, इस मर्द को नींद की जरूरत है। बाय। मोहित, ये, ये, ये सांड के साथ क्या कर रहा है तू?
चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब. चला अशाच भेटूया अशा व्हिडिओमध्ये. नुसता काल येतं ते आहे. चला.